ऑनलाईन गेममध्ये पैसे हारल्यामुळं 16 वर्षीय युवकानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या नाशिक रोड परिसरामध्ये घडली आहे. सम्राट भालेराव असं आत्महत्या केलेल्या 16 वर्षीय युवकाचं नाव आहे. सम्राट हा नाशिक रोड परिसरातील डायनानगर येथील जय भवानी रोड येथे राहत होता. गेल्या अनेक दिवसांपासून त्याला मोबाईलवर गेम खेळण्याचा नाद लागला असल्याचं त्याच्या नातेवाईकांनी सांगितलं. तो मोबाईलमध्ये अनेक वेळा गुंतून बसायचा. तसेच काल रात्रीच्या सुमारास एका ऑनलाईन गेममध्ये तो पैसे हरला आणि या पैसे हरल्याच्या नैराश्यातून त्यानं हे टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या करत आपलं जीवन संपवलंय. या घटनेनं परिसर हळहळलाय आणि सम्राटच्या पश्चात त्याची आई, दोन बहिणी असा परिवार आहे. घरामध्ये एकमेव पुरुष असलेल्या सम्राटवर पुढे मोठी जबाबदारी होती. मात्र त्याच्या अकाली निधनानं कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मुख्य म्हणजे या घटनेनंतर पोलीस यंत्रणेचे डोळे उघडून अशा जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई केली जाईल का, हा संतप्त सवाल नातेवाईकांकडून उपस्थित केला जातो आहे.
काय प्रकार घडला दादा?
प्रकार म्हणजे सम्राट भालेराव हा वयाने 16 वर्षाचा, तो मोबाईलमध्ये गेम खेळायचा आणि त्या गेम खेळताना तो थोडा डोक्यामध्ये त्याचा हे झालं, त्यांनी स्वतःचा जीवाचा हे करून टाकलं.
हं. बरं तो
त्याच्यानंतर माझं एवढी विनंती आहे का पोरांना सहसा करून मोबाईल देऊ नका आणि हे जे गेम आहे हे सहज बंद करून टाका, का दुसऱ्याला हानिकारक हे.
बरं.
आणि आम्ही ते एवढंच आहे का तुम्ही थोडं त्याच्यावर लक्ष घाला.
म्हणजे तो गेममध्ये पैसे हारला आणि
हा पैसे हारला तो, त्याने आत्महत्याचे प्रकार, पण 16 वर्षाचा मुलगा होता तो. हे माझं एवढंच म्हणणं आहे का या गोष्टीपासून पोरांनी बी दूर राहावं.
बरं, त्याच्या पश्चात कोण कोण आहे?
त्याचे दोन मुली, आपली आई आहे, दोन बहिणी आहे, वडील नाही, आणि मग एकच घरातला तोच हे होता.
वडील नाही.